तर आज मी तुमच्याबरोबर एकदम सिंपल, सोपी आणि एकदम हेल्दी अशी डोसा रेसिपी शेअर करणार आहे. आणि हा डोसा आपण नेहमीप्रमाणे डाळ तांदळाचा करतो त्यापेक्षा वेगळा आहे आणि हा डोसा चवीला एकदम मस्त होतो. अगदी कुठल्याही तव्यावरती परफेक्ट तयार होतो आणि छान जाळीदार कुरकुरीत तयार होतो. तर जास्त वेळ न घालवता हा डोसा कसा बनवायचा ते पाहूया. तर सगळ्यात आधी आपल्याला काही डाळी घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला जी डाळ आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. इथे मी मूग डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे ठरवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि चार ते पाच तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. म्हणजे मुली जेव्हा शाळेतनं येतात त्याच्या आधी चार पाच तास तुम्हाला ही डाळ भिजत घालायची आहे. आणि मुली आल्याच्या नंतर तुम्ही जरी ह्याचं वाटण करून डायरेक्ट याचा डोसा बनवला ना तर अगदी मस्त तयार होतो. तर मीही तसंच केलं होतं, चार ते पाच तास आधीच ही डाळ भिजत घातली होती स्वच्छ धुवून. त्यानंतर या डाळीचं पूर्ण पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि त्याचं केलेलं आहे मिक्सरमध्ये वाटण. नेहमीप्रमाणे आपण डोशासाठी बॅटर तयार करतो, सेम तसंच आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीही गरज नाही. आणि हा डोसा तुम्ही कुठल्याही नॉर्मल तव्यावरती बनवून घेऊ शकता. फक्त तवा व्यवस्थित तापून थोडंसं तेल त्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे. आणि माझा हा जो तवा आहे ना तो रोज मी भाकरी आणि चपातीसाठी वापरते, तोच मी डोशांसाठी सुद्धा वापरते. या तव्यावरती सुद्धा डोसे अगदी मस्त तयार होतात. फक्त व्यवस्थित तापून त्याच्यावरती सगळ्या बाजूनी तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे डोसे त्याला चिकटत नाही. अगदी व्यवस्थित तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्हाला जितका पातळ बनवायचा आहे, जितका कुरकुरीत बनवायचा आहे तितका तुम्ही कुरकुरीत आणि पातळ हा डोसा बनवू शकता. चवीला अगदी अफलातून लागतो. नेहमीप्रमाणे आपण डाळ तांदळाचा जसा बनवतो ना त्यापेक्षाही अगदी चवीला भारी लागतो. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्यामध्ये भरपूर असे डाळी घातलेले आहेत, त्यामुळे तो भरपूर हेल्दी आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही पाहू शकता हा डोसा किती छान तयार झालेला आहे. भरपूर अशी जाळी तयार होते, त्याला भरपूर जाळी पडते. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा डोसा तव्यावरती घालताना थोडासा पाण्याचा हात शिंपडायचा आहे त्यावरती, म्हणजे डोसे तुम्ही ज्यावर ज्यावेळेस घालताल ना त्यावेळेस तो डोसा तव्याला अजिबात चिकटणार नाही. अगदी परफेक्ट जाळीदार आणि कुरकुरीत हा डोसा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता दुसराही डोसा मी याच पद्धतीने घालून घेतलेला आहे. थोडासा पाण्याचा शिंपडा मारला होता आणि त्यानंतर हा डोसा घालून घेतलेला आहे. आता तुम्हाला दोन्ही बाजूने शेकायचा असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने सुद्धा शेकून घेऊ शकता किंवा एकाच बाजूने जरी तुम्ही शेकून घेतलं ना तरीही चालेल. तर मी ते दोन्हीही बाजूने तेल घालून डोसा छान शेकून घेतला आणि तुम्ही पाहू शकता जाळी किती छान परफेक्ट आलेली आहे. आणि खरं सांगू का, हा डोसा चवीला खूप सुंदर लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फार काही जास्त तयारी करायची गरज नाही. मुली शाळेतून यायच्या आधी एक चार ते पाच तास तुम्हाला ह्या डाळी भिजत घालायच्या आहेत. डाळ तांदूळ तुम्ही घेऊ शकता आणि अंदाजे घ्यायचे आहेत, तुम्हाला असं परफेक्ट मेजरमेंटसुद्धा नाही आहे की इतकं मापून तुम्हाला डाळी आणि तांदूळ घ्यायचं आहे, अजिबात असं काही नाही. तुम्ही तुमच्या अंदाजे ही डाळ तांदूळ घेऊ शकता. तर या डोशांबरोबर खाण्यासाठी मी इथे हिरवी चटणी केलेली आहे, नेहमीप्रमाणे जशी बनवते तशी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याबरोबर खाण्यासाठी चटणी, सांबर किंवा बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता, अगदी भारी लागते. तर मी ते नेहमीप्रमाणे हिरवी चटणी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर सगळे डोसेसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. डोसे अगदी परफेक्ट मस्त कुरकुरीत झालेले आहेत, तुमच्या लक्षात आलंच असेल पाहून.
तर छान असे डोसे आपले इथे झालेले आहे तयार आणि आपण जी हिरवी चटणी तयार केलेली आहे ती सुद्धा या ताटामध्ये आपल्याला वाढून घ्यायची आहे. मस्त हा संध्याकाळचा बेत झालेला आहे. म्हणजे तुम्ही मुलं जेव्हा शाळेतनं येतात त्यावेळेस तुम्ही मुलांना हे बनवून देऊ शकता. हे डोसे एकदम मस्त तयार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीसुद्धा हे डोसे अगदी मस्त तयार होतात. म्हणजे नेहमीप्रमाणे आपण जेव्हा डोसे बनवतो ते बऱ्याच वेळा तव्याला चिकटतात, पण हे डोसे अजिबात तव्याला चिकटत नाही आणि एकदम परफेक्ट तयार होतात. तर मग तुम्ही सुद्धा असे झटपट तयार होणारे हेल्दी डोसे नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.